गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे 24 मार्च आणि आज आहे होळी, आपला हिंदू धर्मियांचा एक पारंपरिक सण. तर आज आम्ही देसाईगाव पाटीलपाड्यामध्ये होळीनिमित्त देसाईगाव पाटीलपाडा प्रीमियर लीग आयोजन केलं आहे. तर तिकडेच चाललो आहे. टी शर्ट वगैरे घातले, रेडी झाल्या. आपला देवारा, जय गणपती बाप्पा. योगाला रडतं काय झालं तुला? काय झालं बोल? कोणी कोणी बोलला? कसला लागला? हा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आल्या मॅच बघायला सर्वेत निर्वेद रेडी. आता रियांश येत. छोटू छोटू नाही टोपी घातली. ए चल रियांश. आता तयारी चालू झाली. आता वेशीच्या मंदिरापासून ते मैदानापर्यंत इथून मिरवणूक काढणार आहे आम्ही आता ट्रॉफ्या घेऊन.
हवा बोलत असं होले आता टाइमपास चालले.
थांबो थांबो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि सर्वांना सूचना असेल की पहिलं राष्ट्रगीत होईल, राष्ट्रगीत होईल पहिले.
एक मिनिट, आपण उद्घाटन करूया, थांबा.
दामू नामदेव पाटील यांच्या शुभ हस्ते श्रीफल तोडून या स्पर्धेचा शुभारंभ केला गेला. गणपती रायाचं पूजन करून या PPL DPL DPPL Desai Patil Patil league आज मात्र क्रिकेटचे सामने खेळणार आहेत.
दक्ष पाटील ओनर, दक्ष पाटील, आयन पाटील. दक्ष काय बोलताय?
कसं वाटतं तुझी टीमची?
कशी वाटतं तुझी टीम बद्दल काय बोलतो तू?
आपल्याला घेणं देणं नाहीये, मात्र आपण एकत्र आलो, आपला परिवार एकत्र आला, फक्त मजा करायची आहे. त्यामुळे सर्वांनी मजा करा, वादविवाद कोणी करू नका.
दादा तुम्हाला सांगू का, सर्व वरिष्ठांनी पण खूप सपोर्ट केला आणि हे सर्व मुलांची मेहनत आहे. आज हे मैदान तयार करण्यापासून तो सर्व हे करण्यापासून तो या सर्व मुलांची मेहनत आहे.
निश्चित मी अगोदर सांगितलं की सर्वांनी एकत्र आल्यानंतर अशी कामं होतात.
बरोबर.
आपण जर चार बाजूला चारही जणांची तोंड असली तर काही कामं होत नाही. त्याच्यामुळे आपण एकत्र येणं गरजेचं होतं आणि आपला पाटील परिवार एकत्र आल्यात हीच मोठी खूप मोठी मोलाची गोष्ट आहे.
धन्यवाद.
चला आता ड्रॉ करूया आपण की आपण मंचावरती येऊन आसनस्थ व्हावं. लहान मुलं आपण सुद्धा बाजूला व्हा, आपली सुद्धा एखादी मॅच खेळू आम्ही. गाड्या
सर्व प्लेयरांना विनंती असेल की गाड्या आहेत ना, ज्या गाड्या त्या आता थोड्या बाजूला लावा ना, आता लगेच लोड सुरू.
मस्त पाटीलपाडा युवक बालक संघटना सर्वांना जवानांना भरभरून शुभेच्छा माझ्यातर्फे देण्यात येत आहे की आज प्रथम होलीचा दिवस मला आज या पाटीलपाड्यात बघायला मिळत आहे, खूप आनंद होत आहे. सर्व पाटीलपाडा एकत्र येऊन सर्वांनी आनंदाचा घोष निर्माण केलेला आहे. तरी सर्वांना मी इथे मॅचची टोच उडवण्यापूर्वी सर्वांना भरभरून शुभेच्छा देत आहेत. सर्वांनी बंधुभाव प्रेम राखून खेळायचं आहे. कोणीही एखाद्याची न कळत चूक झाली तरी त्याला माफ करण्याची क्षमता राखा आणि जाणून बुजून कोणी चुकी करण्यात येऊ नये ही दक्षता घ्यावी अशी नम्रतेची विनंती सर्वांना करून इथे मी मॅचच्या तर्फे तो उर्वरित आहे. जो विजयी होईल त्यांनी खेळ सुरुवात करण्यात यावी.
मैदानाच्या आतमध्ये चाललाय काय? धावा धावफलकावर गेल्या 52. ज्या केतन पाटील पावप्लेच्या षटकामध्ये खाली फक्त गेल्या 8 धावा खर्च केल्या होत्या आणि या 2 चेंडूवर फक्त 11 धावा खर्च केल्या. एक दमदार सुरुवात करत असताना कृष्णा पाटील लक्ष असणार आहे आणि चेसिंग ही कंपल्सरी असणार आहे. तर कृष्णा पाटील याची चांगली फलंदाजी. 14 चेंडू आणि 29 धावा कुठली आपल्या संघासाठी. तर जाऊया आपण काय मैदानाच्या आतमध्ये घोटसाठी समालोचन कडे जगदीश पाटील.
आता आम्ही आलोय होली बनवायला. आता जांभळाची फांदी तोडले आणि आता आंब्याची फांदी तोडले, पण तिला जरा धवाची आहे. त्यावेळी आता बावडीमधनं पाणी काढून तिला धुवू आम्ही. आता इथं खड्डा मारले होलीसाठी स्पेशल, सारोले विरोले मस्त. या ओंडे आता आणल्यान झाला होलीला, मोठ्या मोठ्या ओंड्या आणल्या वर्षी जरा. आता हिला जरा धुवू, पाणी मारू आणि ठोकू. होलीसाठी आंब्याची ना जांभळीची फांदी लागतं. ही आंब्याची इथं आहे, जांभळीची इथं तोडून ठेवले. तो इथं खड्डा मारले. आता तुम्हाला दाखवतो आता कशी होली. आता सागर तिकडं बावडींच्या पाणी करतं, लांबना टकले त्याने. आता ही बावडी आहे.
बघू ट्राय कर, खालचं खालचं धुवू.
आता मेन होली आंब्याचं झाड लवले, नीट लावायचा चालले आता. आकाश पाणी करतं विहिरीमधनं. मेन आंब्याचा आता लावलेला आहे, त्याला सेटिंग करायची आहे. जान्हवी पाटील रांगोळी काढायला आले, पण तिला काय रांगोळी करता येत नाही. जाणू काय करले या
मोरली करायला.
मोर, मोराचा पंख कुठं लाल कलरचा.
तिथं मध्ये
वेदिका वर्ष लेक्चर देते,
डायरेक्टिंग करतो.
डायरेक्टिंग करते गे. दाखवतो तुम्हाला आता रांगोळी झाल्या यांची कशी रांगोळी होती ती. आता होल्या लावून झाल्या दोन्ही पण. वेदिका आले इकडे रांगोळी काढायला, वेदिकाने होलीला लावले उलपात, उलपात लावले त्यांनी होलीला.
गाजर लावलं.
आता अजून पताका लावतो आम्ही. आता इथं या पताका आणल्यान, पताका लावता. बघू आता ही रांगोळी काढायला घेतली इकडची मेन होलीची. तर बघू उलपात बिलपात लावले आणि गाजर बी आणल्यान, गाजर अजून लावलं नाही. आता आम्ही घेतल्या पताका लावायला. पकड मागे जाऊन व्हिडिओ काढ.
हिला वर्षा कर. हा okay okay. Abu.
For more entertainment, log on and subscribe.
आता झाले ऑलमोस्ट पताका लावून. हे बघा अजून लावायचे आहेत, तुम्हाला दाखवतो फायनल झाल्यावर. खूप छान वाटतं आता. आणि इथं पण संध्याकाळी थोडे क्रिकेटच्या मॅच आहेत. नीरज काय आज, काय आज होली. रियांश कुठे आहे? झोपले काय? आणि आता झालंय फायनली पूर्ण काम. आता फक्त फुलांच्या माला टाकायच्या आहेत होलीवर. आता पताका लावून झाल्यात चार साईडनं, पूर्ण गोल भोवताली. फक्त आता माला लावायच्या आहेत फुलांच्या, मालांचं पण काम चालू झाले. बघतो दाखवतो. रांगोळी पण काढली इथं. फायनली आता माला वगैरे टाकून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. मस्त सजवले आता, पताका पण खूप मस्त वाटतायत.
एलाने गो झांजुराचे हौलाय झांजुराचे हौलुबाई गोरी ये गो. एलाने गो झांजुराचे हौलाय झांजुराचे हौलुबाई गोरी ये गो.
पैयाचा झोले रगो हौलाय झोले रगो और तुझे मेरे गो. पैयाचा झोले रगो हौलाय झोले रगो और तुझे मेरे गो.
ए मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो कोपरा दाटली गो. ए मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो कोपरा दाटली गो.
चिंता न परली गो हौलाय परली गो पाठीचे बंधवना. चिंता न परली गो हौलाय परली गो पाठीचे बंधवना.
ए बोंबूसा मारी लागो हौलाय मारी लागो गावाचे मरव्यानी. ए बोंबूसा मारी लागो हौलाय मारी लागो गावाचे मरव्यानी.
गोमुसा रची लागो हौला रची लागो गावाचे रयतीने. गोमुसा रची लागो हौला रची लागो गावाचे रयतीने.
ए अगन्या लाविली गो हौलाय लाविली गो गावाचे पाटलानी. ए अगन्या लाविली गो हौलाय लाविली गो गावाचे पाटलानी.
सती हौला डोला ते गो हौला डोला ते गो अंगणेचे.
असं आमच्या गावात सगळेजण लाकडं आणतात. हे बघा, प्रत्येकाच्या घरातनं म्हणजे लाकडं येतात. सगळेजण प्रत्येकाच्या घरातनं लाकडं आणतात आमच्या इथे. यांचा काही गोल फिरून काही खपतच नाही.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
हे बघा, इथं आलंय फोटोशूट इथं. तर आता झालोय फ्रेश आणि परत चालले आम्ही आता होलीवर. नाही इथं काव्याचं चालले फोटोशूट. फोटोशूट करतोय कोणतं करतं आकाश. गुलाबी साडी ना गुलाबी काल चालले तिथं बघा. हे बघ, हा भवानी झाली ती केसा खुली ठेवून. आकाश इथं करतो फोटोशूट, तिचा रील्स करतोय बघा. हा गुलाबी साडीमध्ये तिथं चालले बघा आता. कला चला आता भेटू तुम्हाला होलीवर भेटतो. आता आलो आता होलीजवळ. हे बघा इकडे सगळे आता हे गावातले सगळे पाया पडायला आलेत. सगळे गावातले पाया पडायला आले इथं.
आमच्या गावाचा विजा का. आणि नाश्त्याला चिवडा आणि थंडा इथं मस्तपैकी. हे बघा, गावातले आमचे माऊली समाजाचे अध्यक्ष योगेश म्हात्रे होलीच्या पाया पडायला आले. आणि इकडे आता मॅची चालू आहेत, क्रिकेट आणि ड्रम. काय बोलता, ही होली घेतले पेटवाला. वाजले 11 वाजून 42 मिनिटं. पेटो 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 पेटो, वाजले जे वाजले. ए माग वा. हो चो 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 चो.
ए राहुल या ना तिकडे जा. ए पाठी झाला इथं.
खेच खेच तिला खेच. ए बुऱ्या खेच बुऱ्या, अरे खेच ना. फिरो फिरो गोल. आता वाजलेत 11 वाजून 46 मिनिटं आणि ओंड्या आणल्यात मोठ्या मोठ्या रसाला घेतल्या. आणि आता बघू एक 15 मिनिटात सगळी तयारी करून मस्तपैकी जाळायची आपल्याला होली. होली पेटवायची आपल्याला आता. इकडे अर्णव बाई मस्तपैकी नारळ घेऊन उभा आहे, योगेश म्हात्रे यांचा मुलगा. तू कोणता बऱ्या?
नाव सांग ना, जोरान बोल.
पप्पाचा.
हा ना ना.
गण्यान. पप्पाचा बोऱ्या.
होली पेटवायला घेतली. वाजले 11:54. बघू शकता तुम्ही आता सगळे गोल गोल फिरतात. ही आमच्याकडे पद्धत आहे. इकडे हे बघा, सगळ्यांच्या हातात मेणबत्ती घेऊन फिरतात गोल गोल. पाच पाच फेऱ्या मारायला लागतात सगळ्यांना. ए मागे वा निर्वे तिकडे उभा राहा. ए सागर, ए सागर या ना ये. पेटवली रे, पेटून मोकला. आणि आता होली पेटवलेली आहे, बघू शकता तुम्ही. ए नारळ फेकू नका ना.
एकच फोटो पाहिजे आम्हाला, एकच. फोटो कर आमचा, व्हिडिओ कर.
ए सर्व नाना का बोलता, नाना का बोलते, बोलता मसाला बोलता राणा.
दाखवतो व्हिडिओ बनवतो, दाखडले दाखवतो. तर आता वाजलेत रात्रीचे 1 आणि आता आलो आहे घरी. तर अशा प्रकारे आम्ही आज होळी साजरी केली आमच्या गावामध्ये. तर आता तुम्हाला कशी वाटली होळी हे कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण होळी साजरी केली असेल ते पण सांगा. आणि आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती, आणि व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक करा. तर चला, बाय बाय, गुड नाईट.